काम जर होत नसेल तर आपण असं मनात म्हणायचं की म्हणायचं ते पण असं ठासून म्हणायचं, ते माझ्यापेक्षा मोठं आहे काय, हे नमद नमद नमकिंत धोडदाल्ला म्हणजे माझ्यापेक्षा ते मोठं नाही, माझ्यापेक्षा मोठं आहे का बघतो कसं होत नाही असं म्हटलं का नाही बघा तुम्ही म्हणून ते जर त्या ताकदीनं जर तुम्ही म्हटलात तर नक्की ते बाजूला दरवेळेला म्हणत लोक, दरवेळेला ह्याचा काय केस वेगळे दिसतात म्हणत असेल लोक.
ನಮ್ಕಿಂತ ದೊಡ್ಡದಲ್ಲ, ದೊಡ್ಡದಲ್ಲ, ಮೊಟ್ಟನೆ.
<laughs> तर नमस्कार, आज डबिंगचा पाचवा दिवस. गेले सलग चार दिवस डबिंग सुरू आहे सिद्धाप्पा मामा सुराणावर यांचं आणि आज पाचवा दिवस आहे. सुवर्णाला चुकवून मी बाहेर पडलो आहे. कडेवर घातले आहेत बघा. आणि तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांना असं चुकून जात असाल. सकाळी उठल्यापासून तुझं एक सुरू असतं की पप्पा तुम्ही जाताय की तुम्ही जाणार आहे की जाणार आहे की असं सुरू असतंय, तर त्याला चुकून बाहेर पडायला लागतं आहे. आणि आज आपण जाऊन कुर्णे सर आलेत का बघूया जाऊन, आणि कुर्णे सरांना घेऊन परत डबिंगला सुरू करायचे. आज दिवसभर परत डबिंग असणार आहे संध्याकाळी पाच वाजेपर्यंत. चांगलं बाळूमामांच्या नावानं चांगलं. पाऊस जोरात सुरू आहे. तुमच्याकडे पाऊस कसा सुरू आहे सांगा. पाऊस म्हणजे आमच्या भागात जरी पाऊस जोरात म्हणजे जोरात, तुमच्याकडे कमी पाऊस कसा आहे ते कमेंट करून खाली लिहा. जय बाबा.
पंधरा दिवसातनं एकदा अंघोळ करणार, खरं तिच्या नक्कीला सुद्धा घाण लागणार नाही, तिच्या कपडेला सुद्धा डाग पडणार नाही. आणि कवा पहिला जरा चिलीम ओढत होता, मग ते शर्ट काढायचा, तंबू मोर बसणार, चिलीम ओढत बसणार, पटका खाली ठेवणार, हाय तसं पटका सारखं सारखं गुंडणार नाही. सकाळ सकाळी पटका गुंडला, संध्याकाळीच गुंडणार. काय तरी एकानं आडवं पडला तर प-, पटका एकानं इसकाडलं तर बांधणार नाही, हाय तसं काढायचं आणि हाय तसंच घालायचं.
मित्रांनो स्टुडिओमध्ये तरी पोचलो. आणि आता कुर्णे सरांना जरा फोन करायचा आहे आणि कुर्णे सरांना आज येतात का विचारायचं आहे. आज जर येत नसले तर प्लॅन बी माझा तयार आहे. समजा जर कुर्णे सर आज जर येत नसले तर काय करायचं याचा एक प्लॅन बी मी तयार ठेवला आहे. कुर्णे सर येत असले तर दिवसभर डबिंग, आणि येत नसले तर आज दिवसभर पेपरचं काम पूर्ण करायचं आहे. ब्रह्मांड नायक balumama पेपरचे तीन पेज डिझाईन करून झालेत. पुढचं एक मला वाटतं दीड पेज अजून डिझाईन करायचे आहेत, तर ते आज काम पूर्ण करणार. जय balumama, बाळूमामांच्या नावानं चांगलं. मित्रांनो सरांना न्यायला आलो स्टँडवर. तोपर्यंत आपण आज गुरुवार आहे. आज आमच्या स्टँडवर एक दत्तांचं मंदिर आहे, त्या दत्तांचं दर्शन घेऊया. श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो हे गडहिंग्लजमधील श्री दत्त मंदिर आहे. गडहिंग्लजच्या स्टँडच्या अगदी बाजूलाच आहे. आणि इथं आज गुरुवार असल्यामुळं एवढी सगळी गर्दी आणि एवढं सगळं दिसतंय. आज दत्तांची मूर्ती किती लोभसुनी आहे बघा. फार म्हणजे फार सुंदर अशी मूर्ती आपल्याला गडहिंग्लजच्या स्टँडवर बघायला मिळते. श्री गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. आणि शेजारीच पंत महाराजांची सुद्धा मूर्ती आहे, ती पण बघायला जाऊया आपण.
मित्रांनो नमस्कार. कुरणे सर आलेले आहेत.
नमस्कार.
केस दरवेळेला म्हणत असेल लोक, दरवेळेला ह्याचं काय केस वेगळे दिसतात म्हणत असेल लोक, <laughs> दरवेळेला वेगळी स्टाईल दिसते मला.
<laughs> हां, हां.
मित्रांनो नमस्कार. कुरणे सर आलेले आहेत.
नमस्कार.
आज डबिंगचा आमचा पाचवा दिवस आहे आणि विशेष म्हणजे आता व्हिडिओ यासाठी करतोय मित्रांनो, कालचा दिवस एक वेगळा होता आमच्यासाठी, कारण काल जे डबिंग झालं ते सकाळी आम्ही साडेनऊ दहा वाजता सुरुवात केली आणि सुरुवात केल्यानंतर इतका सुंदर एक विषय निघाला सिद्धार्थ मामांचा.
हां, नमस्कार.
इथं तुम्हाला दिसत असेल सिद्धार्थ मामांचा फोटो. तर सिद्धार्थ मामांनी सुरू केलं दोनशे अठ्ठ्याऐंशीव्या भाग दोनशे अठ्ठ्याऐंशीवा भाग होता आणि त्यामध्ये सुरू केलं समाधीची कथा सांगायला.
हां, तेच.
समाधी मामांनी कशी घेतली, कसं ते निंगापूरून तिथनं आणलं त्यांना, हे सगळं त्यांनी सांगायला सुरू केलं. आणि दिवसभर इतकं म्हणजे इतकं सुंदर अनुभव आले, म्हणजे फार त्यांनी चांगलं मामांच्या विषयी सांगितलं. आणि का काही असे पॉईंट होते की त्या पॉईंटला आम्हाला एवढं गहिवरून आलं, फार म्हणजे फार गहिवरून आलं. कारण मी एक वेळा सरांना म्हटलो की देव काय आहे ते अजून कुणाला कळालेलं नाही. देवानं काय केलंय आपल्यासाठी, काय किती राबलाय देव, किती काय केलंय आणि त्या देवासाठी आपण काय करायला पाहिजे हे अजूनही कुणाला काय कळत नाही. फक्त आणि फक्त स्वार्थासाठी लोक देवाकडे येतात, पण तसं न करता देवासाठी अख्खं आयुष्य, देवासाठी आपल्या आयुष्यातले किमान चार क्षण तरी देवासाठी राबलं तर फार मोठं त्यासाठी त्याच्यासारखं दुसरं पुण्य नाही. आणि हेच कालच्या पूर्ण दिवसावरून जाणवलं. काल सिद्धाप्पा पुण्यतिथी सुद्धा होती. आपण सरांना विचारूया, सरांना कसा अनुभव आला?
सर काय नको सर, नको, नको, नको सर.
बोला की, बोला बोला की बोला. कालच्या कालच्या दिवसाविषयी बोला. काल कसा दिवस होता?
अ, काल एकदम असे म्हणजे ते काय सांगायचं त्या शब्दच नाही आहे. हा दिवस म्हणजे हा आयुष्यात कधी पण त्या दिवस आम्हाला परत मिळणार नाही आणि हा दिवस आम्ही काल जे ते काय समजून घेतलं ते कधी पण आम्ही विसरणार नाही.
विसरणार नाही. अगदी बरोबर. कालच्या दिवसातला सगळ्यात आवडलेला डायलॉग एखादा आठवतं काय?
नाही सर. नाही सर.
<laughs>
आता परत नाही सर, नंतर आणि बघून हे करूया.
कन्नड एखादं एखादं कन्नड काहीतरी वाक्य बोला की आमच्यासाठी.
ಇವರ ಸರ್ ಅಂತೂ ಅದೇನ ಅದ್ಭುತ ಕೆಲಸ ಮಾಡಿದಾರು ಸರ್ ಅಂತ. ಅವ್ರ ಕೆಲಸ ಮಾಡೋದು ನೋಡ್ರೆ ಹಿಂಗೆ ಮತ್ತೆ ಯಾರ ಇಲ್ಲಿನ ಮುಂದೆ ನಮಗೆ ಭೇಟಸಂಗಿಲ್ಲ, ಭೇಟಿನೂ ಆಗಂಗಿಲ್ಲ. ಅವ್ರು ಇಂಥ ಕೆಲಸ ನಾ ಇನ್ನೂ ತನಕ ಯಾರ ಕಡೆ ನೋಡಿಲ್ಲ. ಅವ್ರು ಸರ್ ಇಷ್ಟು ಬಾರಿ ಒಳ್ಳೆಯವರಲ್ಲ, ಇಷ್ಟು ಮೇಲೆ ಒಂದು ಸ್ವಲ್ಪ ಹತ್ತು ನಿಮಿಷ ಒಂದು ಐದು ನಿಮಿಷ ವೇಸ್ಟ್ ಮಾಡೋದ ಇಂಥ ಕೆಲಸ ಮಾಡೋರ ಇನ್ನೂ ತನಕ ನಾ ಯಾರು ನೋಡಿಲ್ಲ. ಅವ್ರು ನಮಗೆ ಸಾಥ್ ಸಿಕ್ಕೈತಿ, ಅದು ನಮ್ಮ ಧನ್ಯವಾದ ಅಂತ ನಾವು ಅನ್ಕೋತೀವಿ.
<laughs> मराठीमध्ये आणि कन्नडमध्ये कुरणे सर काय फरक आहे?
ಹ್ಮ್.
कसं काय दोन्ही तुम्ही दोन्ही भाषांचा आता आपण आता करायला चार पाच दिवस झाले, मराठी आणि कन्नड भाषेमध्ये फरक कसा आहे किंवा कसं काय आहे?
ಹ್ಮ್.
आधी सर ते मराठी ते आम्हाला कन्नड असते बघा, त्यांना परफेक्ट मराठी जर समजायला पाहिजे, ते समजल्याशिवाय ते कन्नडचं त्यात घालता येणार नाही.
हां हां ट्रान्सलेशन करता येणार नाही. हां,
परफेक्ट म्हणजे आम्हाला मराठी आणि कन्नड दोन्ही भाषा आम्हाला समजते, समजायला लागले, त्यामुळे ते आम्हाला करायला इझी पडलं.
बरं बरं,
नाहीतर फक्त कन्नड मराठी करतो किंवा मराठी कन्नड करतो म्हणजे शक्य नाही आहे.
शक्य नाही.
दोन्ही भाषा आम्हाला समजायला पाहिजे, त्यानंतरच ते होणार सर, नाहीतर ते होणार नाही.
बरं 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 बरं. अरे आत्ता सुरू झालं. तर मित्रांनो, सरांचं एक वैशिष्ट्य आहे, अं, फार मोठं वैशिष्ट्य आहे, तुम्हाला सुद्धा उपयोग पडेल, मला सुद्धा उपयोग पडेल, आपल्या सगळ्यांसाठी उपयोग पडेल असं एक वैशिष्ट्य आहे. तर आपल्या आयुष्यात असं काहीतरी एक क्षण येतोय की त्या ठिकाणी वाटतंय आता हे आता आपल्याला जमतच नाही, बास झालं, पुरं झालं, हे काय आपल्याच्यानं हे शक्य नाही. असं ज्यावेळेला तुम्हाला वाटलं मित्रांनो, तर त्यावेळेला सरांनी एक वाक्य दिले. सर एक वाक्य सारखं बोलतात, तर ते वाक्य तुम्ही सुद्धा बोलायला हरकत नाही. अं, तर ते वाक्य असं आहे मित्रांनो, जर आपल्याला काय एखादी गोष्ट लय आपण प्रयत्न केला आणि प्रयत्न केल्यानंतर सुद्धा ती गोष्ट जर होत नसेल तर ते त्यावेळेला काय म्हणायचं हे माझ्या तोंडून ऐकण्यापेक्षा प्रत्यक्ष ज्यांनी निर्माण केलं त्यांच्या तोंडून काय म्हणायचं सांगा <laughs> सांगा की सांगा काय म्हणायचं सांगा की सांगायला आता सांगा सांगा काय बरं मी सांगतो मित्रांनो, त्यांनी काल सांगितलं मला, आता कॅमेरासमोर सांगायला ते अं, सांग सांगत नाहीत, पण मीच मला सांगितलं त्यांनी की ते अं, काम जर होत नसेल तर आपण असं मनात म्हणायचं की म्हणायचं ते पण असं ठासून म्हणायचं, ते माझ्यापेक्षा मोठं आहे काय, हे नमद नमद नमकिंत धोडदाल्ला म्हणजे माझ्यापेक्षा ते मोठं नाही, माझ्यापेक्षा मोठं आहे का बघतो कसं होत नाही असं म्हटलं का नाही बघा तुम्ही म्हणून ते जर त्या अं, ताकदीनं जर तुम्ही म्हटलात तर नक्की ते काम परत पूर्ण होते.
नाही सर, सर नको नको सर, नको नको सर, नको नको सर, नको नको. ನಮ್ಕಿಂತ ದೊಡ್ಡದಲ್ಲ, ದೊಡ್ಡದಲ್ಲ, ಮೊಟ್ಟನೆ. ಹ್ಮ್
आज अशा आमच्या वेळेला आमच्या का डबिंगमध्ये एक वेळ आली होती, एक अं, वाक्य आम्हाला मला वाटतं जवळ पंधरा सोळा वेळा टेक घ्यायला लागला, म्हणजे ते वाक्य किती केलं जुळतच नव्हतं.
ಟೇಕ್ ಲಾಗ್ ಹೇಳಲ್ಲ.
आणि मग सर पण कंटाळले, सर मी म्हटलं आता तेवढंच ठेवूया बा बाजूला. अय्या मोबाईल पडला, काय खरं नव्हतं.